शिक्षक दिनानिमित्त आदिवासी विकास हक्क संघर्ष समितीच्या वतीने जिल्हा परिषद शाळा कोचळा येथील आदर्श शिक्षक दिनकर फसाळे यांना आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार समारंभ मोखाडा तालुक्यात मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित तालुका उपसभापती प्रदीप वाघ यांनी फसाळे सरांच्या कार्याची स्तुती करताना म्हटले की, शिक्षक दिन म्हणजे केवळ भाषणाचा दिवस नाही, तर समाजासाठी कार्य करणाऱ्या शिक्षकांचा सन्मान करण्याचा खरा दिवस आहे. फसाळे सरांनी आदिवासी भागात केवळ शिक्षणच नाही, तर आरोग्य, स्वच्छता आणि तंत्रज्ञान यांची सांगड घालून आदर्श निर्माण केला आहे. दिनकर फसाळे सर गेल्या काही वर्षांपासून जिल्हा परिषद शाळा कोचळा येथे कार्यरत आहेत. त्यांनी शाळेच्या पूर्ण परिसराचा कायापालट करत ती एक आदर्श शाळा म्हणून उभी केली आहे. गावाचा एक दिवस शाळेसाठी उपक्रमाअंतर्गत ग्रामस्थांचा सक्रिय सहभाग मिळून शाळेची रंगरंगोटी, स्वच्छता, भिंतीवर शैक्षणिक चित्रे आणि वृक्षारोपण केले गेले. त्यांनी विद्यार्थ्यांसाठी टॅब शिक्षण, फिरती विज्ञान प्रयोगशाळा आणि ई-लर्निंग सिस्टीम सुरू करून शिक्षण अधिक प्रभावी आणि रसपूर्ण बनवले आहे. त्याचबरोबर विद्यार्थिनींसाठी restroom, sanitary pad machine व आरोग्य जनजागृती कार्यक्रम राबवले गेले. शाळेला ISO प्रमाणपत्र मिळवून देणारे ते मोखाडा तालुक्यातील पहिले शिक्षक ठरले आहेत. यावेळी तालुक्यातील अनेक मान्यवर, पालक, शिक्षक वर्ग व शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते. सर्वांच्या वतीने फसाळे यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. आदिवासी विकास हक्क संघर्ष समिती समाजातील गुणवंतांचा नेहमीच सन्मान करते. जिल्ह्यामधील पहिली महिला आदिवासी शिक्षिका शोधून त्या नावाने आदर्श शिक्षिका पुरस्कार असो, 10वी 12वी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार असो किंवा या वर्षीचा आदर्श शिक्षक पुरस्कार दिनकर फसाळे यांना देऊन समितीने सामाजिक बांधिलकीची जोपासना केली आहे. प्रदीप वाघ, आदिवासी विकास हक्क संघर्ष समिती अध्यक्ष. या कार्यक्रमाला आदिवासी विकास हक्क संघर्ष समितीचे अध्यक्ष प्रदीप वाघ, विस्तार अधिकारी भरत गारे, पतसंस्थेचे चेअरमन संतोष पाटील, केंद्रप्रमुख भास्कर गारे, नवनाथ शिंगवे, सरपंच गीता पाटील, नरेंद्र येले, योगेश दाते, उपसरपंच हनुमंत फसाळे, नंदकुमार वाघ, समितीचे कार्याध्यक्ष मंगेश दाते, सचिव संजय वाघ, उपाध्यक्ष विष्णू हमरे, सदस्य निलेश झुगरे, विठ्ठल गोडे, संजय हमरे, निलेश ठोंबरे, गणेश वाघ, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य व मोठ्या संख्येने ग्रामस्थ, पालक व विद्यार्थी उपस्थित होते. ग्रामस्थ, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी चंद्रकांत गांगुर्डे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.